hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे aashadhiekadashi आणि आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. इकडे अद्विक देवाजवळ दिवा लावायचा बाकी होता, तर मग आता ना फ्रेश वगैरे झाले आणि आता देवाला दिवा लावून देते. तसं नाही, उलट झालेलं आहे असं. असं. तर आता मस्त देवाजवळ दिवा लावून झाला आहे बघा इकडे. शिवांश, शिवांश तसं नाही करू, लागून जाईल तुझ्या हाताला, चटका बसते बरं का, बाजूला होय. पण धूपबत्ती मी जास्त लावत नाही, मला धूपबत्ती लावली की <clears throat> आवाजच बसतो. आज आहे aashadhiekadashi, सगळ्यांचा उपवास असतो. यावेळेस मी सुद्धा उपवास करणार आहे, कारण तर मी नेहमी उपवास करत नाही, मला खूप भूक लागते उपवासाच्या दिवशी, म्हणून मग मी उपवास करत नाही. तर आज म्हटलं मिस्टरांना आज टिफिनवरती साबुदाण्याची खिचडी दिली होती. त्यांचाही उपवास नसतो, पण ते कसं ऑफिसमध्ये सगळ्यांचा उपवास असतो आणि मग सगळेजण टिफिनवरती उपवासाचे पदार्थ सगळेजण त्यांच्या ऑफिसमध्ये टिफिनवरती आणतात. तर हेच फक्त चपाती भाजी घेऊन जात होते आतापर्यंत. चांगलं वाटत नाही टिफिनवरती चपाती भाजी न्यायला असं उपवासाच्या दिवशी, सगळ्यांचे उपवास असले की. तर म्हणून मग त्यांना टिफिनवरती <laughs> खिचडी दिली, चिप्स दिले थोडेसे तळून आणि मग ते गेले घेऊन. तर आता त्यांचासुद्धा आज उपवासच होणार आहे, तर मग त्यांच्यासोबत आज मी सुद्धा उपवासच करणार आहे. कारण तर रात्रीच मी साबुदाणा भिजायला टाकला होता, तर मग त्यातला थोडासा आहे. तर मग म्हटलं की माझ्यासाठी मी करते खिचडी साबुदाण्याची. शिवांश आणि अद्विकसाठी मी आलूचे पराठे केले होते, तर त्यांचं खाऊन झालेलं आहे. आलूचे पराठे त्यांनी खाऊन घेतले. आता माझ्यासाठी फक्त बनवायचं बाकी आहे. तर मी आता साबुदाण्याची खिचडी बनवते. आणि हा आहे साबुदाणा जो मी रात्री भिजायला टाकला होता. तर माझ्या हिशोबाने हा जास्तच होतो, मग पूर्णच करून घेते. मग मुलं वगैरे मुलांनी वगैरे खाल्लं तर. तर आता साबुदाण्याची खिचडी शिजून तयार आहे आणि कॉर्पोरेशनचं पाणीसुद्धा आलं आहे. आज थोडंसं, आज येणारच होतं कॉर्पोरेशनचं पाणी, पण रोज सकाळी 8-9च्या दरम्यान येतं, तर आज थोडंसं उशिरा आलं. आता 11:30 वाजून गेले.
आज उशिराने पाणी आलं, त्याच्यामुळे आता उशिराने पाणी आलं आमच्याकडे पिण्याचं, तर ते पाणी पण भरून घेते. आणि आता उपवासाची खिचडी तयार आहे, तर उपवासाची खिचडीसुद्धा खायला घेते. सोबतच पिण्याचं पाणी पण आलं आहे, ते पण भरून घेते. तर आता मुलांना वगैरे थोडी थोडी खाऊ घालते आणि मी सुद्धा खाते आणि पाणी पण भरते. मग हे आवरायचं बाकी, एक पराठे केले, त्याच्यानंतर मग मी मुलांना खाऊ घातलं. त्यानंतर मग मी इकडे लगेच साबुदाण्याची खिचडी बनवायला घेतली. तर इथले गॅस होता, गॅस आवरायचं बाकी आणि आता मुलांच्या जेवणाचे थोडीशी स्वयंपाकाची भांडे ते आता घासायचे बाकी आहे. हे सगळं आवरून घेते आणि त्यानंतर बोलते. पण त्याआधी ना थोडीशी टेस्ट करून दाखवते तुम्हाला. सगळ्यांनाच माहिती आहे साबुदाण्याची खिचडी खूप टेस्टी लागते आणि आज मी ना खूप दिवसानंतर बनवली. आम्ही बनवत नाही जास्त, कारण तर ना उपवासच करत नाही, त्याच्यामुळे नेहमी नेहमी साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवण्याचा काही संबंध येत नाही. पण आज मात्र बनवली, खूप छान झाली. चला आता दुपारचे वाजले 4 आणि साबुदाण्याची खिचडी खाल्ली. त्यानंतर थोडेफार घरातले काम होते ते आवरून घेतले आणि दुपारी यांना खेळून झाल्यानंतर झोपवलं. तर यांना झोपवता झोपवता मी सुद्धा थोडासा आराम केला आणि त्यानंतर आता उठलो, मी आणि अद्विक उठलो. शिवांश अजून झोपलेलाच आहे, तो उठलेला नाही, तर त्याला थोड्या वेळानंतर उठवते. सकाळी मुलांसाठी आलूचे पराठे केले होते, तेव्हाच ना मी थोडंसं जास्त आलूच्या पराठ्यांचं पीठ भिजवून ठेवलं होतं, म्हणजे या उद्देशाने की सकाळी त्यांना आलूचे पराठे केले होते, परत दुपारी मी काय बनवू म्हटलं थोडंसं परत जास्त पीठ भिजवून ठेवलं तर दुपारीसुद्धा आलूचे पराठे करून देता येणार, म्हणून मग आता त्यांना आलूचे पराठे परत देते. तर आता मी आलूचे पराठे केले, 2 झाले, एक इथे आहे तव्यावरती, एक आहे तो शिवांसाठी ठेवते आणि एक न अद्विक खात आहे. आणि संध्याकाळी लवकर स्वयंपाकाला सुरुवात करते. तर मी कधी उपवास करत नाही, असा ठरवून उपवास केला आहे ना मला खूप भूक लागते आणि नकळत उपवास केला की मला काही वाटत नाही. तर आज तसंच झालं आणि आता दुपार होऊन गेली, मला काहीच वाटत नाही, असं वाटत पण नाही की उपवास केल्यासारखं. तर चला मग आता मी मस्त माझ्यासाठी चहा ठेवते, गरमागरम काळी चाय आणि पिते. बाहेर पाऊस येत आहे, काल पाऊस काहीच नाही आला, एक थेंबसुद्धा पाऊस नाही आला आणि आज बघा सकाळपासून पाऊस आहे आषाढी एकादशीच्या दिवशी. इथे ठेवते मी माझ्यासाठी काळी चहा. नाही आहे. <laughs> चला उतरा उतरा खाली, उतरा खाली, चला तुम्ही खाली खेळा. गाडी आणजा, गाडी गाडी आण, आपली गाडी कुठे आहे बघ. चहाला उकडी सुद्धा आली आणि पटकन चहा पिते. काय झालं? गाडी गाडी तुला गाडी म्हटलं मी, आण भुर भुर आण आण. चहाला उकडी आली आहे, चहा तयार आहे, चहा घेते आता पटकन. थंड थंड वातावरण, त्यात पाऊस येत असेल तर दुपारी असं चहा प्यायला मजा येते. पण त्याच जागी जर कडक ऊन असेल तर एवढी मजा येत नाही. पण ते एक सवय पडली की मग ऊन असो की पाणी असो की मग थंडी असो, चहा पितोच पितो. पण चला मग चहा तयार आहे, चहा पिऊन घेते आणि त्यानंतर बोलते. आज संध्याकाळचे 5:45 झाले आहे आणि शिवांश उठला. इकडे बघा, तर शिवांश उठला आणि त्याला म्हटलं पराठा खा, तर तो म्हणाला नाही पराठा खात नाही, आता मला काहीतरी वेगळं करून दे. तर मग मॅगी होती घरी, तर थोडीशी मॅगी त्याला करून दिली आणि तो आता मॅगी खायला बसला इकडे. आणि अद्विकसुद्धा थोडासा मागे लागला मॅगी खाण्यासाठी, तर मग त्याला थोडीशी वाटीमध्ये दिली आहे. तर आता अद्विकला थोडीशी मॅगी खाऊ घालते, शिवांश त्याची ती मॅगी खाणार. तर मी संध्याकाळचे सगळे कामं आवरून घेते आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण तर अद्विकला सकाळी पराठा, दुपारीसुद्धा पराठा दिला आणि शिवांशने सुद्धा पाहिजे तसं जेवण केलेलं नाही, त्याच्यामुळे मग आज ना लवकर स्वयंपाक करते आणि दोघांनाही खाऊ घालते. वातावरण बघ, माहीत नाही नेमकं ह्या खेळाला काय म्हणते, पण मुलं खेळत आहेत. पाऊस येऊन गेला आज पण. छान झाली ना? तिखट आहे नाही ना? हां हां, खा खा, असंच खायचं आपल्या हाताने. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजत आले. मी सगळे घरातले काम आवरून घेतले आणि आता त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. तर स्वयंपाकामध्ये करणार आहे बटाट्याची रसाभाजी, चपाती, भात आणि वरण करणार आहे. कारण तर सकाळी वरण भात केलं नव्हतं, फक्त पराठेच केले होते. त्याच्यामुळे मग आता अद्विकला वरण भात भाजी खाऊ घालते आत्ता संध्याकाळच्या जेवणामध्ये. म्हणून मग म्हटलं त्याच्यापुरतं थोडंसं वरण टाकावं. मला पण वरण लागत नाही, मिस्टरांना पण लागत नाही, पातळ भाजी असली तर, आणि शिवांशला पण लागत नाही. मग त्याच्यापुरती थोडीशी डाळ घेतली साधं वरण टाकायला आणि इकडे तांदूळ घेतले. तर हे तांदूळ आणि डाळ नीट करून घेतले. आता फक्त धुवून कुकरमध्ये लावून द्यायचे शिजायला. तर डाळ आणि तांदूळ चांगले धुवून घेते आणि मग कुकरला लावून देते शिजायला. तर आता वरण भाताचं इकडे कुकर लावून दिले, इकडे ना बटाटे शिजायला टाकून दिले, ते पण आता शिजत आहे. सोबतच चपात्यांचं पीठ भिजवून ठेवून देते, म्हणजे ते मुरत राहणार. आणि लगेच मग मसाला भाजायला घेते, कारण तर मी बटाट्याची रसाभाजी करणार आहे तर मसाला लागणार. आणि इकडे ना चपात्यांचं पीठसुद्धा भिजवून ठेवलेलं आहे मुरण्यासाठी. मसाल्यासाठी कांदा आणि खोबरं भाजून घेतलं, थंड पण झालं आता ते ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि लसूणसुद्धा शिलून घेतला. तर आता हे वाटण वाटून घेते आणि भाजी फोडणी देऊन देते. बटाटे जे उकडायला टाकले ते उकडून आहे, पण त्याची साल काढायची बाकी आहे. आता हे वाटून तर वाटून आहे, पण ह्या उकळलेल्या बटाट्याची साल काढून घ्यायचे, ते काढून घेते. छान आहे का? बटाटे शिलून झाले, आता याची कापून कट करून घेते. भाजी आता फोडणी देऊन देते पटकन. कुकर पण झालाय, वरण भात शिजून तयार आहे.
घे बघ काय बघते. वरण भात मी कुकरमधून काढून घेतला होता, वरण पातळ केला आणि उकडायला इथं ठेवून दिले. बटाट्याची भाजी आहे, तिला उकडी येत आहे, तोपर्यंत इकडे मी कोथिंबीर कट करून घेते आणि भाजी टाकून देते. तर शिवांश म्हणाला की पप्पा आल्याशिवाय जेवण करणार नाही, तर मग आता एवढ्या लवकर चपात्या करून काही उपयोग नाही, कारण तर मी पण मिस्टर आल्यानंतर जेवणार आहे, शिवांश पण मिस्टर आल्यानंतर जेवणार आहे, तर थोडा थोडा वेळानंतर चपात्या करते. पण आता वरण भात भाजी झाली आहे, तर वरण भात भाजी अद्विकला खाऊ घालते, त्याचं आटोपून घेते आणि त्यानंतर मग आरामात चपात्या करते, म्हणजे गरम पण राहणार आणि मिस्टर आले की मग आम्ही जेवण करायला बसणार. बटाट्याच्या भाजीला चांगली उकडी आली आहे, याच्यामध्ये टाकते कोथिंबीर. तर आता मिस्टर आलेत ऑफिसमधून आणि अद्विकचं जेवण झालं आहे, त्यांना मी स्वयंपाक झाल्याबरोबर जेवायला दिलं होतं. तर आता मी आणि मिस्टर जेवण करायचे आहोत, तर चला मग जेवण वगैरे करून घेतो आणि त्यानंतर बोलतो. तर जेवण वगैरे करून झालं आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे आवरावर झाली आणि अद्विक झोपलेला आहे, शिवांश तिकडे झोपण्याची तयारीच करत आहे, त्याची अजूनही तो वळवळ करत आहे असं. तर आता मी हा ब्लॉग ना इथे सेंड करते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.